भाजपचे चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी एका चौकाला आपल्याच आईचं नाव दिलं. आता हा प्रकार त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे, कारण जोरगेवार यांच्याविरोधात थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. गोवा मुक्ती संग्रामात शहीद झालेले चंद्रपूरचे सुपुत्र बाबुराव थोरात यांच्या मुलाने ही तक्रार केली आहे. विजय थोरात असं त्यांचं नाव असून त्यांनी यापूर्वी अनेकदा महापालिकेकडे आपल्या पित्याचे नाव एखाद्या चौकाला, बागेला किंवा मार्गाला द्यावे अशी वारंवार मागणी केली होती. मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. पण आमदार जोरगेवार यांच्या आईच्या नावे चौक बहाल करण्यात महापालिकेने तत्परता दाखवली आहे. आमदार जोरगेवार यांच्या अट्टहासापोटी हे सगळं होत असून सत्तेचा ते गैरवापर करत आहेत असा आरोप काँग्रेसने केला आहे. काँग्रेसने आंदोलनही केले होते. त्याशिवाय समाज माध्यमातूनही जोरगेवार यांचा समाचार घेतला जातोय. देशासाठी बलिदान देणाऱ्या एका शहीदाला सन्मान देण्यात कुचराई करणाऱ्या महापालिकेने आमदाराच्या आईचे नाव चौकाला देण्यात एवढी तत्परता कशी दाखवली असा सवाल विजय थोरात यांनी केला. केवळ त्या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या आई आहेत म्हणून महापालिका झुकली का असा प्रश्न त्यांनी केला. आमदाराच्या अम्माचे असे कोणते महान कार्य आहे, बलिदानापेक्षा मोठे आहे का असा सवाल विजय थोरात यांनी केला. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली असून शहीदांचा अवमान करू नका अशी विनंती केली आहे.
माझे वडील बाबूराव केशवराव थोरात हे गोवा मुक्ती आंदोलनात महाराष्ट्राचे पहिले शहीद झाले हं? आणि जिल्ह्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिक यांचे नाव न देता श्रीमती जोरगेवार त्यांना गंगूबाई जोर जोरगेवार यांचा पुतळा बसवण्यात येईल येणार आहे अशी माहिती मिळाली. हे बरोबर आहे का? स्वातंत्र्य सैनिकाचा आणि शहीदांच्या कुटुंबियाचा अपमान आहे. हे विचारण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र पत्र पाठवित आहे.
Saamana online, Chandrapur.